नमस्कार मित्रांनो, मी ओमकार निवडून घ्या पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, चाललो आहे गणपती आणायला आणि या टायमाला आम्ही जीप घेऊन चाललो आहे. हे वाली चौघेजण चाललो आहे. आता इथून दुसऱ्या गावामध्ये जायचं. तिकडे काल आम्ही जाऊन बघून आलो गणपती, पण रेडी नव्हता. आता बघूया जाऊन भेटतोय की नाही. आता इथून पुढे जावं लागेल, तिथे गाडी टर्न मारून परत इकडे येणार. पाणी बघा केवढं वाढलंय आणि निघताच आता परत पावसाने सुरुवात केली. आणि गौऱ्या बघा कुठे चढतात. तर काल इथे पाणी थोडं कमी होतं आणि आज पूर्ण परत वाढलं पाणी. आणि धरणाचे सगळे दरवाजे खोलले, त्याच्यामुळं नदीला पण एकदम पाणी फुल केलंय. आता बघूया दिसतंय का गाडीतून. हे लोक येतात, गावच्या गाड्या एक नंबर दिसतात.
पाणी कमी केलं रे.
गाड्या बघा किती आल्यात गणपतीसाठी. वरच्या घरात
कुठल्या होत्या
त्या बघा, त्या घरात तिथे
ते बंद केलं इथलं.
इथं नाहीत आता गणपती. काल पण आम्ही इथंच शोधत होतो, भेटलं नाही. आता वरती आणून ठेवलं ते.
म्हणजे का तिथं आणायला पाहिजे होती गाडी.
तर बघा तिथं आहे. तर इथे मित्रांनो गणपती घ्यायला आलो आणि हा बघा, हा वाला घ्यायचा आहे, विचार चाललाय, पण आमचा अजून रेडी नाही. पण हा रेडी आहे इथे, हाच घेऊन जायचा.
हा घेऊ का? हा घेऊ. हा हा घेऊ घ्या.
कोणता?
कुठला भारी वाटतं याला? इथे दोन घेऊ. लाल फेमस गणपती कलर मध्ये थोडा फरक आहे, बाकी काय नाही.
से हा
गणपती सेमच आहे. अरे रकुटा रकुटा, अरे रकुटा.
तर फायनली गणपती घेतलेला आहे. इकडे मधल्या सीटवर बसवलाय काय, <laughs> एकदम सेफ. आणि हे बघा ओपन, आता इकडे ग्लास लावायचे.
चप्पल अंडा कर माझं.
आता निघालेलो आहे फायनली.
हे धरायचा मात्र व्यवस्थित, हाताला हात टच करायचा नाही.
हा अरे हा नीट पकड.
गणपती बाप्पा.
मोरया.
किती खर्च बसला बघ. तेरा तेराशे रुपये, तेराशे.
मोरया. तर वाट बघा इकडे कशी आहे, पूर्ण असं चिखलातनं जायला लागते. आणि इथून गाडी घेऊन जाण्याची हे नाही, मी तिकडेच लावली गाडी काल.
गाडी चढायला लागली.
गाडी चढायला लागले. चला, त्यात गणपती पण एवढा जड आहे आणि या असल्या चिखलातनं घेऊन यायचं, एकदम हळूहळू आणायला लागते. ही काय आमची कामाची नाही, नुसतीच आल्या इथं फिरायला. चिखल बघा कसला आहे. काल तर इकडे आलो आणि इथे गाडी स्लिप झाली या चिखलामध्ये. हे बघा, नशीब ऊन आले आता. विशाल भाऊचं डेकोरेशन आता चाललंय. गडी उठलाय, आंघोळ तरी केल्यास का? हो हा, आम्ही लागा मगाशी गेलो तेव्हा आंघोळ पण नव्हती तुझी, माहितीये का? उठलाय मस्त नऊ साडेनऊ वाजता. वाजल्या तर किती?
अरे उडाव
नऊ वाजल्या तर. गौरा तिकडे मस्त बॉम्ब फोडतोय.
वास काढ ना.
लागला का नाही
तू बी नवीनच आलास तयार.
तो का तिकडे लागणच झालाय.
गणपती बाप्पा त्याला साईडलाच ठेवायचा गणपती.
तर इकडे गणपती आणून इथे ठेवलाय, अजून स्थापना नाही केली. तर ते इथे तांदूळ वगैरे टाकणार सगळे आणि मग स्थापना करणार, मग आरती करायची. तर ते आता करूया सुरुवात ते करायला.
पाटावर आरती ठेवा रे.
तर इकडे गणपती बसवण्याच्या आधी इथे पूजा करतायत आणि भाऊ इथे बसले आणि गौरव आहे.
ए थांब ज्योती, फुलाच्या मागे घे दाद्या.
काय टाकायला फुलं
नाही, पूजा करायची.
पूजा करण्यासाठी तर बसलाय. तर बघूया ही कशी करतायत. करा.
अजून थांबी काय काय बघू दे मला.
अरे याला बी बसाय द्या की. तुला बसायला खुर्ची घेते जा. खाली बसते वर. दादा धर चांगलं व्यवस्थित.
आणि जरा हा जा मागं जा दादा आता तू. हळूहळू हळूहळू झालं का उंच बरोबर? मागले दिसतच नाही ना आता. हे झाले तर मागं सारून ठेव, मागं सारून ठेव,
बघ ते शिवाजी महाराजाचा हात आहे.
उचलून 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 कपडा गोळा होतोय.
उचलून सर मागं.
एकट्याने ठेवा की आता.
पाऊस चालतंय वे.
मागं जा की ओमकार मागं, पुढं नाही पाहिजे.
बस आम्ही करतो.
कर.
तर आता आमच्या इथली आरती झाली, आता विशालच्या घरी जायचं आरतीसाठी. आणि डमरू घेऊन जाणार, हे वाजवायला माझी येते. जाऊया तिकडे त्या घरात. आमचा गेट बघा खतरनाक दिसतोय ना.
घबरून कुठे गेला?
हे बघा विशालचं घर.
हा बघ, काजल
करा.
कुठे लपवलेलास?
लावून आले मी. माझ्याकडे गालाच होता गाला. काजल लावून आले.
हे बघा स्थापना झालेली आहे, याने पण केले इकडे.
गणपती बाप्पा.
मालक
या वेगळा आहे करणार कमिटीचे करणार.
हा इकडे असं का रे मागणं?
अरे नाही हार घालवतो बाबा.
मालक इकडे आलं ते.
चल ठेव का नंतर करतो.
तर इकडे मित्रांनो गावाकडे भरपूर पाऊस आहे. सकाळपासनं थोडासा आला होता, मध्ये ऊन आलं, त्याच्यानंतर कंटिन्यू पाऊस आहे. आणि त्यातच आम्ही हे बघा आतमध्ये लाईटी वगैरे लावलेत, प्लस इकडे बाहेर लाईटी लावलेत. हे बघा त्या रात्री दिसतील, आता नाही. तर सकाळपासून नुसते लाईटीचं काम करत होतो, प्लस बाहेर जाऊन आलो थोडंसं. तर व्हिडिओला मी इकडे स्टॉप करतोय. व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.